ऑपरेशन सिंदूरची बारा बाय छत्तीस फुटाची रंगोळी कोल्हापूरकरांच्या रंगवलीकारांची तीन दशकांची परंपरा दरवर्षी यंदाही बाप्पांसमोर काढली तब्बल बारा बाय छत्तीस फुटांची ऑपरेशन सिंदूर या विषयावर बारा बाय छत्तीस फुटाची भव्य रांगोळी काढण्यात आली गणेशोत्सव म्हणजे भक्ती श्रद्धा आणि कला वैभवाचा संगम या उत्सवात रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याची परंपरा गेली तीन दशकं जपली आहे कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे रांगोळीकार महेश चंद्रकांत पोतदार यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून दैवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंग इथं ते सलग मोठ्या रांगोळी साकारत असून व्यसनमुक्तीपासून चांद्रयान मोहिमेपर्यंत अनेक विषय त्यांनी आपल्या कलेतून जिवंत केलेत यावर्षी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी ऑपरेशन सिंदूर या, या विषयावर बारा बाय छत्तीस फूट भव्य रांगोळी काढून देवभक्तीचं दर्शन घडवले या रांगोळीत भारतीय सैनिकांचं शौर्य राफेल ब्राह्मो क्षेपणास्त्र तिरंगा आणि नागरिकांचं दुःख वास्तव दर्शी प्रत्यक्ष पद्धतीनं टिपलंय फक्त पाच दिवसात साकारलेल्या या रांगोळीला जयडी मोरे आणि चंद्रलेखा वेल्हाण यांची साथ लाभली महेश पोतदार यांची कला आजही समाज मनाला प्रेरणा देत गणेशोत्सव हा उत्सव दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही रांगोळी पाहण्यासाठी दरवर्षी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो जे सामाजिक संदेश लोकांच्या जे चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांच्या पर्यंत कशा पोहोचाव्यात त्यासाठी एक चांगलं माध्यम म्हणून या ठिकाणी रांगोळीचा आम्ही प्रयत्न करतो यावर्षी आम्ही जे रांगोळी रेखाटले ते ऑपरेशन सिंदूर या नावाखाली रांगोळी आहे काश्मीर पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ज्या ब्या घाड आला जातो त्याचा निषेध म्हणून किंवा त्याचं बदला म्हणून भारतीय सैनिकांनी जे काय युद्ध केलं जो लढाई केलेली आहे त्याचा प्रसंग या ठिकाणी मी रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे सोफिया कुरेशी आणि जोमिका सिंह या ज्या मुख्य होत्या तर त्यांचे चेहरे भारताचा नकाशा तिरंगा असेल ब्रह्मोस असेल राफेल विमान असेल किंवा ड्रोन्स असतील भारतीय सैनिक असेल तर अशा सगळं विषय घेऊन एक रांगोळी फोपण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे बारा बाय छत्तीस फुटाची ही रांगोळी करण्यासाठी आम्हाला पाच दिवस लागलेले आहे माझे मित्र सहकार्याने थोडी मला मदत पण केलेली आहे आणि विशेष मला देवता शिक्षण समाज बोर्डनी सुद्धा मदत करते शंभरांच्या आश्रयखाली झालेल्या या समाजात या मोठ्या संस्थेत हा मोठा उपक्रम आम्ही सादर करतो